ठरलं तर मग या मालिकेच्या 16 सप्टेंबरच्या भागामध्ये फायनली सायलीच्या पायावरील तुळशीपत्र दिसल्यामुळे मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे आणि त्यातच आता प्रतिमाबद्दल पण अशी एक गोष्ट घडले ज्याच्यामुळे सायलीच तन्वी आहे या गोष्टीवरती शिक्कामोर्तब होणार. 16 सप्टेंबरच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, सायलीना मी काही सांगायला गेलो ना तर त्या निघूनच गेल्या. यावरती चैतन्य म्हणतो, बघा मी काही निघून जाणार नाहीये, जे काही आहे ते तू मला सांगू शकतोस. यावरती अर्जुन म्हणतो, ती न काहीतरी मोटिव्ह घेऊन इकडे आले, स्वतःला तन्वी म्हणत आहे ना, तिच्या डोक्यात काहीतरी मोटिव्ह आहे, पण काय आहे हे मला काही समजत नाहीये. यावरती चैतन्य म्हणतो, मग काय करायचंय, कसं शोधायचं? अर्जुन म्हणतो, आपल्याला सुरुवातीपासून जावं लागणार आहे. चैतन्य म्हणतो, म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी ज्या वेळेला ती रविराज सरांच्या घरामध्ये आली होती की मी तन्वी आहे असं सांगायला, तिथपासून आपल्याला सुरुवात करायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, हो, तिथपासून जर सुरुवात केली ना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही येते की ती म्हणजे हिने पुरावे म्हणून पहिले काय दिले होते, की ती स्वतः तन्वी आहे या कारणासाठी काय पुरावे दिले होते, हे पुरावे सगळ्यात पहिले शोधावे लागतील. यावरती चैतन्य म्हणतो, हा मला तेच वाटतं आहे की या सगळ्यामध्ये काय पुरावे तिने दिले होते हे आपल्याला शोधणं ना जरा जास्त आवश्यक आहे, कारण ना जर हे पुरावे आपल्याला मिळाले तर आणि तरच आपण हे पुरावे खरे आहेत की खोटे आहेत हे पडताळून पाहू शकतो. यावरती अर्जुन म्हणतो, आता आपण काय करूया माहितीये का, हे पुरावे आपल्याला ज्या व्यक्तीकडे मिळतील ते व्यक्ती आपण शोधली पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो, ही व्यक्ती दोनच आहेत, एक म्हणजे स्वतः सिनियर आणि दुसरं म्हणजे तन्वी. तन्वीला विचारण्यात काही अर्थ नाहीये. अर्जुन म्हणतो, सिनियरला पण विचारण्यात काही अर्थ नाहीये, कारण सध्या जो प्रतिमा आत्याच्या सगळ्या गुरफटलेला आहे आणि यातच आपण त्याला काही विचारलं तर उगाच त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास होईल. यावरती मग चैतन्य म्हणतो, अरे मग आता कोण अशी व्यक्ती आहे की ज्याच्याला तू हे सगळं विचारू शकशील? यावरती अर्जुन म्हणतो, आहे, एक व्यक्ती आहे. चैतन्य म्हणतो, कोण आहे ती व्यक्ती? यावरती अर्जुन म्हणतो, चल मी तुला सांगतो, अशी एक व्यक्ती आहे जी आपल्याला या पुराव्यांच्या बद्दल अगदी व्यवस्थित पद्धतीने सांगू शकते. आणि अर्जुनच्या मनामध्ये सुमनचं नाव येतं आणि अर्जुन आणि चैतन्य दोघं सुमनला भेटायला निघतात. घाई गडबडीत दोघं जण खाली येत असतात सुमनला भेटायला. तोपर्यंत इकडे आता सायली एक लेख वाचत असते आणि ती पालेभाज्या साफ करता करता तो लेख वाचत असते. त्याच्यामध्ये आजचा सल्ला, याच्यामध्ये लिहिलेलं असतं की पालेभाज्या खाण्याचे फायदे, वजन कमी होण्यासाठी कशी मदत होईल, आणि हे सगळं वाचता वाचता शेवटचा ती हे वाचते की मानसिक अस्वस्थतेसाठी आपल्याला मानसोपचाराचा सल्ला घेणं आवश्यक आहे. म्हणजे ज्याप्रमाणे शरीराला काही आजार झाला असेल तर आपण या आजारासाठी डॉक्टरांकडे जातो, त्याचप्रमाणे मनाला काही त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे जायला काय हे आहे. आणि तिच्या डोक्यामध्ये प्रतिमाचा विचार येतो. हे ऐकल्यावरती कदाचित कदाचित प्रतिमा त्यांना मानसोपचार तज्ञाकडे नेल्यावरती आपल्याला काहीतरी त्यांना मदत करता येईल हा विचार आल्यावरती सायली आता त्या विचारात गुंग असते. आणि सायली ज्या वेळेला तो लेख वाचत असते तोपर्यंत अर्जुन तिकडे येतो. अर्जुन आणि चैतन्य धावत पळत येतात. इकडे आता पूर्णाजी आणि कल्पना या डायनिंग टेबलवरती गप्पा मारत असताना अर्जुन म्हणतो, ममा मला पटकन जायला लागणार आहे, एक महत्वाची मीटिंग आहे. यावरती आता इकडे कल्पना सांगते, अरे टिफिन तर घेऊन जा, दरवेळेला अशी घाई घाई करत जाणं योग्य नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, सध्या तरी मी टिफिन घ्यायला अजिबात थांबू शकत नाहीये, माझं खूप महत्वाचं काम आहे, सायली मी येतो. आता सायलीचं लक्ष त्या आर्टिकलमध्ये असल्यामुळे अर्जुन डबा नेत नाहीये किंवा तो इतक्या घाई गडबडीत चाललाय हे तिचं लक्षच नसतं. आणि अर्जुन आपल्याला आवाज देतोय की सायली मी येतो हे पण तिचं लक्ष नसतं. मग आता अर्जुनला वेळ नसतो, अर्जुनला हे सगळी माहिती काढायची असते, त्यामुळे सायलीचं लक्ष नाही हे त्याच्यासुद्धा लक्षात येत नाही, तो पटकन तिकडून निघून जातो. पण कल्पना हे सगळं पाहते. कल्पना पाहते की अर्जुनने आवाज देऊन सुद्धा सायलीचं लक्ष नाहीये. मग ती आता सायलीकडे येते, सायली सायली, सायलीचं तरी पण लक्ष नसतं. मग कल्पना हाताला तिला धरते आणि सायली सायली असं म्हणायला लागते. त्यावरती सायली म्हणते, काय झालं आई? यावरती कल्पना म्हणते, अगं काय झालं काय, इकडे अर्जुन किती वेळ तुझ्याशी बोलण्यासाठी किंवा तुला काही सांगण्यासाठी थांबला होता, तुला बाय म्हणण्यासाठी थांबला होता, पण तुझं लक्षच नाहीये, तुझं लक्ष कुठे आहे बाळा, असं म्हणत ती आता इकडे सायलीला विचारायला लागते. यावरती सायली आता म्हणते, आई मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते, पूर्णाजी तुम्हाला पण मला एक गोष्ट सांगायची आहे, असं म्हणत सायली आता ते आर्टिकल घेऊन पूर्णाजीकडे येते आणि ती म्हणते, हे बघा आत्ता मी ज्या वेळेला भाजी साफ करत होते त्यावेळेला हे आर्टिकल मला दिसलं, याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की म्हणजे आपल्या मनावरती खूप मोठा जर का आघात झाला असेल ना तर त्या आघातामुळे कदाचित आपली वाचा जाऊ शकते, कदाचित आपली स्मृती जाऊ शकते, हे सगळं होतं. यावरती पूर्णाजी म्हणते, काय म्हणायचे तुला? यावरती सायली सांगते, बघा ना आपल्या प्रतिमात्यांचा पण अपघात झाला आणि त्यांची पण वाचा आणि स्मृती दोन्ही गेले, मला असं वाटते हे त्या मोठ्या अपघातामुळेच झालेलं आहे. जर आपण या सगळ्यासाठी डॉक्टरांकडे योग्य तो उपचार घेतले तर कदाचित प्रतिमा आत्यांना बरं होण्यासाठी मदत होईल.
असं म्हणत सायली आपल्या मनातली गोष्ट सांगत असताना तिकडे आता प्रिया येते आणि प्रियाचे धाबे दणाणतात. अरे बाप रे, म्हणजे जर का हिने सायकॅट्रिस्टकडे माझ्या आईला नेलं, म्हणजे ह्या प्रतिमाला नेलं, तर माझं काही खरं नाही. या सगळ्यामध्ये तो सायकॅट्रिस्ट तिला बरं करेल आणि बरं केल्यावर ती माझ्याच डोक्यावरती ती येऊन बसेल, मी तन्वी नाही हे सांगेल. काहीही करून मला हे सगळं खोडून काढायलाच पाहिजे की मी ह्या सगळ्यामध्ये आता विरोध करणार की माझ्या आईला घेऊन तू जाऊ नकोस. काय करू काय करू असं म्हणत प्रिया तिकडे येते आणि सायली, तुला कुणी हा अधिकार दिला ग? माझ्या आईला तू आता इकडे सायकॅट्रिस्टकडे घेऊन जाणार, तिला वेडी ठरवणार? नक्की तुझ्या मनात तरी काय चाललंय? मी माझ्या आईला कुठे कुठे जाऊ देणार नाहीये. सायली, तुझे डावपेच मला समजतायत बरं का, असं म्हणत आता इकडे सायलीवरती आरडाओरडा करत आता मुद्दाम प्रियाने हे सगळं केलेलं असतं. यावरती पूर्णाजी म्हणते, प्रिया, कुणालाही वाटत नाहीये की प्रतिमाला वेड ठरवावं, तू वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती प्रिया म्हणते, तुम्ही कितीही म्हटलात ना तरी ती माझी आई आहे. माझ्या आईला या सगळ्या प्रकरणामध्ये मी बिलकुल कुठेही डॉक्टरांकडे जाऊ देणार नाहीये. तुमचं वागणं मला काही पटत नाहीये, माझ्या आईला मी जाऊ देणार नाही म्हणजे नाही. यावरती कल्पना म्हणते, अगं असं काय करतेस, आम्ही सुद्धा प्रतिमाला बरं करण्यासाठीच हे सगळं करतोय ना. यावरती प्रिया म्हणते, हे बघा अजिबात नाही. आणि सायली, तू माझ्या आईबद्दलचे कोणतेही निर्णय घेऊ नकोस, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईला कसलीही गरज नाहीये आणि माझ्या आईबद्दल निर्णय घेण्यासाठी मी आणि माझे बाबा समर्थ आहोत. असं म्हणत प्रिया आता डायरेक्ट निर्णय सुनावते आणि तिकडून निघून जाते. त्यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई बघितलं का, तन्वीने उगाचच गैरसमज करून घेतलाय. यावरती पूर्णाजी म्हणते, डोकं फिरलंय तिचं, तिला कुठची चांगली गोष्ट समजूनच घ्यायची नाहीये. ते काही नाही सायली, तू रविराज सरांसोबत बोल, रविराज आपल्याला योग्य तो मार्ग सांगतील. असं म्हटल्यावरती आता इकडे सायलीला आता पूर्णाजी म्हणते, मला खात्री आहे तू जे काही करशील ते योग्य आहे, पण तू रविराज बरोबर बोलून घे. रविराज सरांसोबत बोललीस ना की तुला कदाचित या सगळ्यामध्ये योग्य तो मार्ग सापडेल. सायली म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी रविराज सरांसोबत बोलेन आणि योग्य तो मार्ग काढेन. असं म्हणत सायली सुद्धा पूर्णाजीला वचन देते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि चैतन्य सुमनला भेटायला येतात. सुमन म्हणते, अरे तुम्ही आणि आज चक्क इकडे? यावरती अर्जुन म्हणतो, हो काकी, तुम्ही दरवेळेला तक्रार करताना की मी फक्त इकडे सिनियरला भेटायला येतो, कामाचं बोलायला येतो, म्हणून आज मुद्दाम सिनियर तिकडे आहे ना आणि मी तुम्हाला बोलायला आलोय, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा चान्सच देणार नाही मी आता बोलायला. यावरती सुमन म्हणते, ही गोष्ट मात्र चांगली झाली की तुम्ही आलात ते, बरं झालं तुम्ही आलात, बसा मी तुमच्यासाठी काहीतरी आणते. असं म्हणत सुमन आत जाते. तोपर्यंत दोघांची नजर नागराजला शोधत असते. नागराज घरामध्ये नसतो हे तर त्यांच्या दोघांच्याही पत्त्यावरती पडलेलं असतं आणि त्यामुळे सुमनकडून व्यवस्थितरित्या माहिती काढून घेण्यामध्ये दोघं यशस्वी होणार असतात.
मग सुमन दोघांनाही पाणी देते आणि आता सुमन बोलायला लागते, किती दिवसांनी तुम्हाला पाहिलं, खरंच खूप बरं वाटलं. यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, सहजच, म्हणजे आता कशा गोष्टी चांगल्या चांगल्या व्हायला लागल्या बघा ना. म्हणजे या सगळ्यामधून तन्वी आधी परत आली, त्यानंतर आता प्रतिमा आत्या परत आली, तिघांचाही अपघात झाला पण तिघही सुखरूप आहेत. पण खरं बघायला गेलं ना तर या ट्रॉमामधून आता इकडे सिनियर आणि प्रिया म्हणजेच तन्वी हे दोघं जण बाहेर पडलेत, पण प्रतिमा आत्या अजूनही बाहेरच पडत नाहीयेत. यावरती सुमन म्हणते हो ना, म्हणजे रविराज भाऊजींना खूपच त्रास होतोय या सगळ्याचा. यावरती अर्जुन म्हणतो हो तर, कारण प्रिया ज्या वेळेला परत आली होती त्यावेळेला सुद्धा त्याला त्रासच झाला होता ना, तसाच त्रास आत्ता होतोय. यावरती आता पुढे अर्जुन विषय वाढवतो आणि म्हणतो खरं तर मला कळत नाहीये की सिनियरनी प्रिया म्हणजेच तन्वी ही आपली तन्वी आहे हे कसं काय मान्य केलं, असं म्हणत अर्जुन विषयाला हात घालतो. विषयाला हात घालल्यावरती सुमन म्हणते तुम्हाला हे आज का आठवलं, म्हणजे आज तुम्ही ही गोष्ट विचारायला का बरं इकडे आलात, असं म्हणत सुमनने प्रतिप्रश्न केल्यावरती इकडे अर्जुन थोडासा गडबडतो आणि अर्जुन सांगतो नाही म्हणजे कसं झालंय माहितीये का, आम्ही या सगळ्यामध्ये खरं तर आता प्रतिमात्याची स्मृती परत आणायची आहे किंवा प्रतिमात्याला बरं करायचं आहे, त्यासाठी जर का तन्वीने कोणते पुरावे दाखवले, तन्वीच्या कोणत्या पुरावांच्यामुळे सिनियरची खात्री पटली की ही तन्वीच आहे, हे जर का प्रतिमात्याला सांगितलं ना तर कदाचित प्रतिमात्यांची स्मृती परत येईल. तुम्हाला काय वाटतं, प्रतिमात्यांची स्मृती परत येण्यासाठी आपण नक्कीच इतकं करू शकतो ना? यावरती सुमन म्हणते हो हो, तुम्ही हे सगळं केलं ना तर खरी ओळख बरोबर समोर येईल. यावरती मग मात्र इकडे आता लगेचच चैतन्य म्हणतो हा, आणि या सगळ्यामुळे तन्वीची खरी ओळखच तर आम्ही शोधतोय ना. सुमन गडबडते आणि काय काय बोलतोयस तू? यावरती इकडे आता चैतन्य म्हणतो नाही नाही तसं काही नाहीये, म्हणजे म्हणजे आम्हाला ना प्रतिमा आत्याला तिची खरी ओळख पटवता येईल असं म्हणत विषयाची जुगवाजुगव करायला लागतो. मग सुमनला नक्की काय पाहिलं हे सगळं विचारलं जातं. मग सुमन एक एक करत पुरावे सांगायला लागते. सुमन सांगायला लागते की आम्ही खरं तर आधी ते लॉकेट पाहिलं, म्हणजे इकडे आली ना तन्वी त्यावेळेला मला इतकं भरून आलं म्हणून सांगू ना, आम्ही तिच्या गळ्यातलं लॉकेट पाहिलं, जे लॉकेट तुझ्या आजीने पूर्णाजीने तिला दिलं होतं तुझ्या वाढदिवसाला, माहिती आहे ना, तुला केलं होतं, तिने हट्ट केला, ते लॉकेट त्यावेळेला आम्ही जे पाहिलं त्यानंतर डायरेक्ट पाहिलं ते म्हणजे तन्वीच्या गळ्यात, आणि त्यामुळे हा पुरावा पुरेसा होता. त्यानंतर तिचे काही वस्तू पण त्यावेळेच्या सापडल्या होत्या, त्या पण आणल्या. एक एक करत सुमन पुरावे तर सांगत असते, पण हे पुरावे काहीही उपयोगाचे नाहीत हे अर्जुनला समजत असतं.
तोपर्यंत इकडे आता सायली रविराजांकडे येते. रविराज सर, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणते. यावरती रविराज म्हणतात, बोल ना बाळा, काय आहे? यावरती सायली म्हणते, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, हे आर्टिकल पहा बरं. असं म्हणत ते मानसोपचार तज्ज्ञांचं असलेलं आर्टिकल की मनाला सुद्धा उपचारांची गरज असते हे ती रविराजांना दाखवते. रविराज म्हणतात, काय आहे तुझ्या मनामध्ये? यावरती आता इकडे सायली सांगते, काका म्हणजे मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये ना आपण जर प्रतिमा आत्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार घेतले ना तर कदाचित त्यांना त्या जे विसरल्या किंवा ते जे सगळं झालेलं आहे तो प्रकार आठवेल. कारण मी असं वाचलेलं आहे की अपघातानंतर स्मृती आणि वाचा दोन्ही जाऊ शकतात. त्याचप्रमाणे जर आपण उपचार केले तर स्मृती आणि वाचा नक्कीच परत येऊ शकतायत. तुम्हाला काय वाटतंय याच्यावरती? म्हणजे तुम्हाला असं तर वाटत नाहीये ना की मी या सगळ्यामध्ये उगाचच प्रतिमा आत्यांना वेड्याच्या इस्पितळात नेते आहे? मी पूर्णाजी आणि आई यांच्या दोघींच्या सोबत बोललेली आहे, दोघींना सुद्धा हे मान्य आहे. पण प्रियाला मी बोलले पण तिला हे काही मान्य नाहीये आणि त्यासाठी मला तुमची परवानगी हवी आहे. तुम्ही म्हटलात तर आणि तरच आपण प्रतिमा आत्यांना मानसोपचार तज्ञाकडे नेऊया. यावरती रविराज तिच्या डोक्यावरती हात ठेवत म्हणतात, बाळा मला कधीही आयुष्यात वाटणार नाही की या सगळ्यामध्ये तू प्रतिमाबद्दल चुकीचा विचार करू शकतेस. मला खात्री आहे की तू प्रतिमासाठी नेहमी जे काही चांगलं आहे ना तेच निवडशील. आणि खरं सांगू का सायली, तर हा विचार माझ्या मनात प्रतिमा जेव्हा कुणालाही ओळखत नव्हती ना किंवा कुणाशीही नीट बोलत नव्हती ना त्याच वेळेला आला होता की प्रतिमाला मानसोपचार तज्ञाकडे दाखवून येऊया. पण त्यावेळेला प्रतिमाला दाखवणं हे मला म्हणजे ती नीट बोलतच नव्हती, ती नीट वागतच नव्हती, तर मग तिला कसं दाखवावं हा मला प्रश्न पडला होता आणि म्हणून मी काही बोललो नाही. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, तुम्हाला हे पटलं हे मला खूप छान वाटतंय, आपण लवकरात लवकर प्रतिमा आत्यांना मानसोपचार तज्ञाकडे नेऊया जेणेकरून त्यांची स्मृती परत येईल. यावरती रविराज म्हणतात, खरंच तू जे काही करशील ना ते सगळं सगळं मला मान्य आहे, तुझ्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत रविराज आता इकडे सायलीला आपल्या मुलीचा दर्जा देतात आणि आता thank you सुद्धा म्हणतात. आणि खरंच तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. सायली म्हणते, हे काय बोलताय तुम्ही, एकीकडे मला बाळा म्हणताय, एकीकडे मला मुलीचा दर्जा देताय आणि दुसरीकडे तुम्ही thank you म्हणताय. नाही ह, thank you वगैरे काही नाही, मी माझ्या मनाला पटेल तेच करत आहे. आता तोपर्यंत एक एक गोष्टी बोलत सुमनने बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या असतात. म्हणजे ते तिच्या त्या वस्तू, त्यापेक्षा तिचं ते लॉकेट, या एक दोन गोष्टी सांगता सांगता इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे अजून माहिती काढण्याचा प्रयत्न करत असतात. सुमन तिला माहिती आहे तेवढं सगळं सांगत असते. दोघांना वाटतं की नाही, सुमन काकीकडून आपल्याला काही माहिती फारशी मिळणार नाहीये, आता आपण इकडून निघायला पाहिजे. म्हणून तोच विचार करत निघण्याचा दोघं जण तिकडून निघणार. तितक्यात सुमन म्हणते हा हा, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहून गेली, म्हणजे हे सगळे पुरावे दाखवल्यानंतर सुद्धा रविराज भाऊजींचा विश्वासच बसला नव्हता. अर्जुन म्हणतो म्हणजे? यावरती आता अर्जुनला होप्स निर्माण होते की नक्कीच काहीतरी सुमन काकी आपल्याला सांगणार. सुमन म्हणते हो, इतके सगळे पुरावे दाखवून सुद्धा रविराज भाऊजींचा विश्वास बसला नव्हता, पण जाता जाता ऐन वेळेला प्रियाच्या पायावरील तुळशीपत्र पाहून तीच तन्वी आहे हे आता इकडे रविराज भाऊजींनी कन्फर्म केलं. आता खूप मोठा पुरावा अर्जुन आणि आता चैतन्य यांच्या हाती लागलेला असतो आणि या पुराव्याचाच उपयोग करून आता प्रिया ही तन्वी नाही ही गोष्ट सिद्ध करण्याची वेळ आलेली असते. आता या विषयावरती चर्चा करण्यासाठी चैतन्य आणि अर्जुन आपल्या रूममध्ये येतात. त्यावेळेला अर्जुन म्हणतो हे बघ चैतन्य, जर आपल्याला सिद्ध करायचं असेल की प्रिया ही तन्वी नाही तर आपल्याला एकच गोष्ट करायला लागेल, तिच्या पायावरील तुळशीपत्र ती गाफील असताना पाहायला पाहिजे. तिचा उजवा तळवा पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे की नाही. यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो अरे पण तिच्या पायावरील तुळशीपत्र पाहायला जाणार कोण, तिचा तळवा पाहणार कोण, ते कसं वाटेल. यावरती अर्जुन म्हणतो मी पण तोच विचार करतो आहे. चैतन्य म्हणतो सायली वहिनी, सायली वहिनींना आपण या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करू शकतो का? आता हे सगळं बोलणं चालू असताना सायली तिकडे येते आणि काय चाललंय तुमचं असं म्हणत दोघांना विचारते. यावरती अर्जुन चैतन्य विषय बदलतात आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो काही नाही, तुमच्या नवऱ्याला आज सुट्टी ना म्हणून आम्ही परत आलो इकडे. यावरती सायली म्हणते हे घरी असले ना की घरचा वेळ कसा निघून जातो कळत नाही, मला खूप छान वाटतं. असं म्हटल्यावर ते अर्जुन सायलीकडे पाहायला लागतो. सायलीला कळतं आपण काहीतरी चुकीचं बोललोय, काहीतरी चुकीचं बोलून बसलोय. त्यामुळे सारवासारव करत आता सायली म्हणायला लागते नाही नाही, म्हणजे तुम्ही घरात असले की सगळ्यांनाच कसं खूप छान वाटतं ना, असं म्हणत सायली आता कौतुक करायला लागते. त्यानंतर मग मात्र आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघं जण बोलत असतात. चैतन्य खाली निघून जातो. त्यावेळेला सायली म्हणते सर मला तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती अर्जुन म्हणतो गोष्ट? कसली गोष्ट? मग सायली घडलेला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगते सकाळी ज्या वेळेला तुम्ही गेलात ना माझं बिलकुल लक्ष नव्हतं, त्यावेळेला मी एक वर्तमानपत्रामधलं आर्टिकल वाचत होते आणि त्या आर्टिकलमध्ये लिहिलेलं होतं की एखाद्या व्यक्तीवरती खूप मोठा आघात झाला, अपघात झाला तर तिची मानसिक आणि शारीरिक अवस्था दोन्हीही बिघडू शकतात. मानसिक अवस्थेमध्ये तिची वाचा जाऊ शकते आणि स्मृती जाऊ शकते. मला वाटते 22 एक वर्षापूर्वी घडलेल्या या अपघातामध्ये प्रतिमा आत्यांची स्मृती आणि वाचा म्हणूनच गेली आणि त्यात असं लिहिलं आहे की जर आपण मानसोपचार तज्ञाचा सल्ला घेतला यावरती अर्जुन म्हणतो, सायकॅट्रिस्ट? यावरती सायली म्हणते, हो सायकॅट्रिस्ट. जर का आपण त्यांचा सल्ला घेतला तर कदाचित प्रतिमा आत्याला बरं करण्यामध्ये आपण यशस्वी ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतंय? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक आयडिया आहे. यावरती सायली म्हणते, मी घरच्या सगळ्यांशी बोलले, रविराज सरांशी पण बोलले, आई पूर्णाजी यांच्याशी बोलले, त्या सगळ्यांना हे मान्य आहे. फक्त हे सगळं मान्य नसणारी एकच व्यक्ती आहे आणि ती म्हणजे प्रिया. प्रियाला हे काही मान्य नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय की तन्वी ही प्रिया नाहीच आहे. तुम्ही माझ्यावरती विश्वास का नाही ठेवत आहात? मी तुम्हाला जे सांगतोय तेच खरं आहे. यावरती सायली म्हणते, झालं म्हणजे मी तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगायला आले की तुम्ही या मूळ मुद्द्यावरती येणार का? अर्जुन म्हणतो, तेच तर मी सांगतोय. जर का बाकी अख्ख्या सगळ्या घराला प्रतिमा आत्या बरी व्हावी असं वाटत असेल तर हिला का नाही वाटत आहे की प्रतिमा आत्या बरी व्हावी म्हणून? तुम्ही मला सांगा, ही जर का खरी तन्वी असती तर हिचे असं वागली असती का? ही बोलली असती का तिच्या आईबद्दल काही? नाही नाही, तुम्ही साधे आहात मिसेस सायली. या सगळ्यामध्ये जगराहाटी तुम्हाला कळतच नाहीये. खरं तर प्रिया ही तन्वी नाहीच आहे आणि हे मी सिद्ध करणार. आता सायली चिडते आणि ह्यांचं काहीतरी आपलं चालू असतं दरवेळेला दरवेळेला, प्रिया ही तन्वी नाही, तन्वी नाही, बास करा हा विषय, हा विषय पुन्हा पुन्हा सारखा सारखा वाढवू नका असं म्हणत सायली अर्जुनला दटावते आणि बास करा, निघा इथून तुम्ही असं त्याला चांगलंच खडसावते. अर्जुन काही समजवण्याचा प्रयत्न करतोय पण सायलीला काही ऐकायचंच नाहीये. सायली या सगळ्यामध्ये तिकडे उभी राहते आणि यांचं काय चाललंय मलाच कळत नाहीये, सारखं सारखं त्या तन्वीच्या मागे लागलेत असं म्हणत सायली चिडते. तोपर्यंत आता मात्र इकडे प्रियाला समजलेलं असतं की जर का आपण प्रतिमाला नाही फितवलं तर आपली सगळी वाट लागणार आहे, म्हणून ती प्रतिमाच्या खोलीत येते. प्रतिमाच्या खोलीत आल्यावरती, आई ग ऐक ना, मला तुला खूप महत्वाचं काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे ही सायली आहे ना सायली, ती पूर्णपणे तुला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते आहे. म्हणजे ह्या सायलीने काय केलं माहितीये का, बाबांना, पूर्णाजीला आणि सगळ्यांना सांगितलंय की आपण हिला वेड्यांच्या इस्पितळात नेऊया. आई तू सावधान राहा बरं का, ही तुला वेड्यांच्या इस्पितळात नेऊन ठेवेल आणि पुन्हा घरी आणणारच नाही, तिकडेच तुला खितपत पडावं लागेल. आई ऐकशील ना माझं, तू तू या सायलीच्या बोलण्याला फशी पडू नकोस. सायली जे काही सांगेल त्याला विरोध कर, घरच्यांना तू सांग की मला कुठेही जायचं नाहीये, मी इथेच राहणार. तू मानसोपचार तज्ञाकडे गेलीस ना तुला ऍडमिट करून घेतील, तुला शॉक देतील, तुझ्या जीवाला खूप त्रास होतील आणि ते मी पाहू शकत नाही, म्हणून आई मी तुला सगळं हे सांगण्यासाठी आली आहे असं म्हणत प्रिया प्रतिमा आत्याला सगळं सांगत असते. आता प्रतिमा आत्याचा प्रियावरती काडी मात्र विश्वास नसतो. आता या सगळ्यामध्ये प्रतिमा आता जाणार असते ती म्हणजे सायकॅट्रिस्टकडे आणि त्याच वेळेला आतापर्यंत वाट पाहत असलेली जबरदस्त गोष्ट घडते ती म्हणजे अर्जुन सायलीच्या पायावरील तुळशीपत्र पाहतो. झोपेत असलेल्या सायलीच्या पायावर तुळशीपत्र पाहता अर्जुन म्हणतो, अरे बापरे, हे कसं शक्य आहे? अर्जुनला 440 व्होल्टचा झटकाच बसतो.